चला, मी बनवणार आहे इथं सिमला मिरची. सिमला मिरचीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी 4 ते 5 सिमला मिरच्या घेऊन घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेतल्या आहे आणि आता मी त्यांना असं लांब लांब बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहे. आधी मी सिमला मिरच्या कट करून घेणार आहे आणि ही रेसिपी ना खायला छानच लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या अशा बारीक तुकड्यांमध्ये मी कट करून घेतलेली, लांब लांब तुकडे करून घेतलेले मी. हे दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण छान. शिमला मिरची आपली पटकन शिजते म्हणून थोडे मोठेच तुकडे केले मी. आणि हे मधली घाण काढून घ्यायची. अशा बारीक याच्यामध्ये मी शिमला मिरची आता कापून घेतलेली. त्यानंतर आपल्याला एक धुतलेला टमाटा घ्यायचा, तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे. मी 2 टमाटे इथं कट करून घेतलेले, ते पण अशा उभा कापमध्येच कट केलेला आहे मी टमाटासुद्धा. दिसायला खूप सुंदर दिसते तसं, त्यासाठी मी उभे काप करून घेतलेले. त्यानंतर आपल्याला भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा कापून घ्यायची. कोथिंबीरसुद्धा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली. आता हे सर्व साहित्य आपलं कापलं गेलेलं आहे. आज बनवणार शिमला मिरचीची रेसिपी. ही घेतली शिमला मिरची कापून घेतलेली, उभे काप केलेले 2 टमाटे, शेंगदाण्याचे कूट, कोथिंबीर, लसूण आणि बाकी जे लागणारं साहित्य आहे ते. सर्वात आधी आपल्याला इथं गॅस पेटून कढई ठेवायची. त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेले, 1.5 ते 2 पळ्या तेल मी इथं टाकून घेतलेले. त्यानंतर राई टाकली, जिरं टाकलं आणि आपल्याला लसणाचे तुकडे केलेले ते टाकायचे. 2 बारीक उभे काप केलेले टमाटे ते टाकायचे आणि छान मस्त असं परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला मिरची टाकायची. इथं जी आपण शिमला मिरची कापलेली ती टाकायची आणि छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथं थोडीशी हळद घालायची आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. पुन्हा परतून घ्यायचे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर बघू झाकण उघडून आपण.
पुन्हा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडी फिक्कट चटणी टाकायची, थोडी तिखट चटणी टाकायची. त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याची कूट टाकायची. परत थोडीशी कोथिंबीर उरवून ठेवलेली होती मी वरून टाकण्यासाठी, ती टाकायची आपल्याला आणि मस्त अशी परतून घ्यायची. खूप छान लागते शिमला मिरचीची भाजी. तुम्ही चपातीसोबत किंवा भातासोबत खाल्ली तरीसुद्धा चालतं. भातासोबत तर खूपच छान लागते. आणि ही शिमला मिरची आपली झालेली आहे इथं. तर चला, एकच नंबर आपली इथं भाजी शिमला मिरचीची झालेली आहे. मी तुम्हाला आता बाउलमध्ये टाकून दाखवते. खूपच छान आणि एक नंबर आपली अशी रेसिपी इथं झालेली आहे. खायला एकच नंबर, दिसायला सुद्धा सुंदर. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला छोटासा आहे पण कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा.